Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी आयसीयूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण आयसीयू सेवा. तुमच्या मदतीसाठी रिसेप्शन, SBI health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. 24 तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, ECG, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, NIC स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना, सर्व प्रकारच्या ऑपरेशन.
राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सांगलीतच पक्षफुटीच्या उंबरठ्यावर आहे. सांगली शहर राष्ट्रवादी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या संपर्कात असून जवळपास 14 माजी नगरसेवक अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. जयंत पाटील यांचे कट्टर मानले जाणारे नगरसेवकही पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. जयंत पाटील यांच्यासाठी हा धक्का मानला जात असून लवकरच पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती समोर येत आहे. याबाबतची माहिती सांगली शहराध्यक्ष प्राचार्य पद्माकर जगदाळे. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या सांगली जिल्ह्यातच राष्ट्रवादीला फुटीचे ग्रहण लागले आहे. कवठे महांकाळ येथील राष्ट्रवादीचे नगरसेवक फुटल्यानंतर आता सांगली शहरातील 14 माजी नगरसेवक फुटीच्या उंबरठ्यावर आहेत. जयंत पाटील यांच्या नेतृत्वावर नाराजी दर्शवत 14 माजी नगरसेवकांनी अजित पवार गटासोबत जाण्याचा निर्णय घेतलाय. स्थानिक नेतृत्वावर नाराजी दाखवत जयंत पाटील यांचे कट्टर समजले जाणारे मैनुद्दीन बागवान, विष्णू माने, सुरेश आवटी, आनंदा देवमाने आणि राष्ट्रवादी शहराध्यक्ष पद्माकर जगदाळे या शिष्टमंडळाने मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी भेट घेऊन प्राथमिक चर्चा केली. या चर्चेदरम्यान 14 माजी नगरसेवक अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याची माहिती जगदाळे यांनी दिली. जयंत पाटील यांचे कट्टर समजले जाणारे शेटजी मोहिते हे देखील अजितदादांच्या गळाला लागले आहेत. भाजपचे माजी नगरसेवक आनंद देवमाने यांनीही भाजपचे 9 माजी नगरसेवक अजितदादांच्या गटात सामील होतील. त्याचबरोबर मिरज कुपवाड महापालिकेतील काही माजी नगरसेवक आपल्यासोबत येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला आहे. दरम्यान या संदर्भात राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यातच अशा पद्धतीने राष्ट्रवादी फुटत असल्याने आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीवर त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे.
ची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिद जवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क 8446636399.